पंढरपुरातील इंदिरानगर आणि सलामपुरे नगरात तब्बल 8 ते 10 दिवसांनी पाणीपुरवठा होतोय. यामुळे या परिसरात मुबलक आणि वेळेवर पाणीपुरवठा करावा अशी मागणी येथील नागरिकांनी ग्रामपंचायत प्रशासनाकडे करण्यात आली आहे. पंढरपुरातील वार्ड क्रमांक 3 आणि 4 मधील इंदिरानगर सलामपुरे नगरातील नागरिकांना दुष्काळ परिस्थितीत ऐन कडक उन्हाळ्यात पिण्याचं पाणी आणि वापरण्याच्या पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. ग्रामपंचायत प्रशासनाकडून इतर भागात वेळेवर पाणी पुरवठा करण्यात येतो, मात्र या ठिकाणी नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी 8 ते 10 दिवस तर वापरण्याच्या पाण्यासाठी तब्बल 15 दिवसाला पाणी पुरवठा केला जातोय. यामुळे ग्रामपंचायत प्रशासनाविषयी महिलांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
ती उन्हाळ्यामध्ये हापसावर जातात, तिथं पण पाणी मिळत नाही. त्या हापसाला पण प्रेशर नाही आहे, ते पण बंद पडलेली आहे. आणि आमच्या इथलच्या महिला, वृद्ध महिला पाण्याला जाताना एक महिलाचा ॲक्सिडेंट झालेला, एक महिला चक्कर येऊन पडली. अशी वनवन करतात, खूप त्रास होतो पाण्याचा.
व परत गल्लीमध्ये किती काय त्रास होतो. 10-10 एक दोन दोन हांडे ते 3 हांडे भेटत आहेत, बस बंद करून टाकी ते बी बारीक बोटावानी धार.
हे जे गट्टू बसवलेले आहे तुम्हाला दिसतं ते, हे पण पंचायत समिती सदस्य जे गणेश नवले ना त्यांनी बसवलेले आहे. ड्रेनेज लाईन पण ती पंचायत समितीतर्फे झालेली आहे. आणि पाणी जे आम्हाला येतं इंदिरानगरमध्ये त्या 10 दिवसातून एक वेळेस वापरायचं पाणी येतं, ते पण ती विहीर आहे, ते पाणी पण काही पिण्यायोग्य नाही. आणि जे MIDCचं पाणी येतं ते पण 8 दिवसाला 9 दिवसाला, तर इतकी नागरिकांची गैरसोय होती. ग्रामपंचायतला वारंवार आम्ही सांगून सुद्धा आम्ही इतके त्यांना बोललेलो, इतकं भांडणं होते आमचे मीटिंगमध्ये सुद्धा, पण ते काही लक्ष देतच नाही, नुसती दिशाभूल करतात. ग्रामपंचायत सरपंच आणि उपसरपंच याकडे यांचे लक्षच नाही.
संबंधित ग्रामपंचायत प्रशासनाने येथील वार्ड क्रमांक 4 आणि 5 मधील नागरिकांना मुबलक आणि वेळेवर पाणी पुरवठा करण्याची मागणी मनीषा बुट्टे, संगीता काळे, निर्मला गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य छाया कानडे, नानूबाई वाघमारे, निर्मला वाघमारे, उषा वाघमारे, रंभा खोतकर, कमल गायकवाड, मलान गायकवाड, रूपचंद डोंगरे, संतोष बोस, सदाशिव रोकडे आदींनी केली आहे.